त्यांच्या स्मारकाचं लोकार्पण प्रसंगी आज या ठिकाणी उपस्थित, आवर्जून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित, ज्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्हा सर्व मंडळींच्यावर असतोय आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान छत्रपती शाहू महाराजजी, आज आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री आणि या देशाचे आणि काँग्रेस पक्षाचे एक युवा नेतृत्व आदरणीय सचिनजी पायलट साहेब, आज या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय अण्णासाहेब डांगे साहेब, आपल्याला आम्हा सर्व मंडळींना नेहमीच ज्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी असतं आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार सतेज पाटील साहेब, आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे मोठे बंधू आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, दुसरे मोठे बंधू आदरणीय विश्वजित कदम साहेब, आदरणीय रुपानवर साहेब, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय आमदार पी एन पाटील साहेब, आमदार जयंत आसगावकर सर, आमदार जयश्रीताई जाधव वहिनी, या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय विजय देवणे साहेब, व्ही व्ही पाटील साहेब, सन्माननीय डोंगळे साहेब, सन्माननीय विश्वासराव नारायण पाटील साहेब, सन्माननीय आजरेकर वहिनी, संजय मोहिते साहेब, सारंगधर देशमुख साहेब, सचिन चव्हाणभाई, बबन रानगे साहेब, बायाजी शेळके आणि सर्वच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मोठ्या संख्येनं सर्व वडीलधारी माता भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू, आदरणीय पायलट जी, मेरे कोल्हापुर साउथ कॉन्स्टिट्यूंसी में होने वाले इस ऐतिहासिक प्रोग्राम के चीफ गेस्ट के रूप में आज यहाँ पर आप आए हो, हमारा हौसला बढ़ा है. और मैं कहना चाहता हूँ कि लोगों के, सभी लोगों की उपस्थिति में उनके तरफ से तहे दिल से आपका मैं स्वागत करता हूँ, शुक्रिया अदा भी करता हूँ. आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या सर्वांच्या साक्षीनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाचं लोकार्पण या ठिकाणी होते आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं अहिल्याबाईंचं आपण स्मरण या ठिकाणी करतोय आणि जो इतिहास या राज्यामध्ये, देशामध्ये आपण जवळून अनुभवतोय, या इतिहास लोकांपर्यंत पोचला पाहिजे, हा इतिहास लोकांच्या मनामध्ये गेला पाहिजे, येणाऱ्या पिढीला कळला पाहिजे. ही भूमिका आम्हा सर्व मंडळींची नेहमी त्या ठिकाणी असते आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम या ठिकाणी झालं, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला निश्चितपणे नाही. तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा उल्लेख करतो तेव्हा खऱ्या अर्थानं ते उत्तम राजे होते हे आपण सगळ्यांना या ठिकाणी सांगत असतो. आणि दुसऱ्या बाजूला आज अहिल्याबाई होळकरांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्या देखील उत्तम राजकर्त्या होत्या, ह्याचा देखील आवर्जून उल्लेख केला पाहिजे असं माझ्यासारख्या आज त्या ठिकाणी तरुणाला वाटतं. आणि मग खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये आपल्या सगळ्या प्रजाची त्या ठिकाणी काळजी घेतली. प्रत्येक अन्याय विरोधात न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी लढा दिला. त्याप्रमाणेच अहिल्याबाई होळकरांनी देखील खऱ्या अर्थानं आपल्या प्रजेला आधार देण्याचं काम, पाठबळ देण्याचं काम, खऱ्या अर्थानं हा इतिहास हा आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आणि मग हे सगळं घडत असताना त्यांना त्यांची ओळख ज्ञानदान म्हणून या ठिकाणी केली जायची. आणि अशा पद्धतीनं जी ओळख आपण सांगतो तेव्हा निश्चितपणे मगाशी मनीषाताईंनी त्यांच्या मनोगतामध्ये या ठिकाणी व्यक्त केलं की कशा पद्धतीने इतिहास अहिल्याबाईंचा आपण या ठिकाणी मांडलेला आहे. आणि हे सगळं सांगत असताना त्यांच्या इतिहासामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खऱ्या अर्थानं भारतभर त्यांनी अनेक मंदिर उभा करायचं काम त्या ठिकाणी केलं, अनेक नदीच्या जवळ घाट उभा करायचं काम त्या ठिकाणी केलं, ज्याचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्या काळामध्ये रोजगार करणे तेवढं सोपं नव्हतं आणि ते रोजगारचे एक धोरण, औद्योगिक धोरण कुणी आखलं असेल तर ते अहिल्याबाई होळकरांनी आखलं, हे आपण त्या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आणि तो काळ होता ज्या काळी खऱ्या अर्थानं त्यांनी एक वेगळं व्यक्तिमत्व उभा त्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आज अनेक प्रसिद्ध हिंदू मंदिर आपण या ठिकाणी बघतो, त्या मंदिरांचं जीर्णोद्धार उद्धार क-, आदरणीय अहिल्याबाई होळकरांनी त्या ठिकाणी केलं. आणि अनेक तीर्थक्षेत्रामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खऱ्या अर्थानं धर्मशाळा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. हा इतिहास आपण या ठिकाणी विसरून चालणार नाही. हे असे अनेक ठिकाण आहेत ज्या ठिकाणची नावं आपण आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. त्यामध्ये द्वारका असेल, काशी असेल, उज्जैन असेल, नाशिक असेल, परळी वैजनाथ असेल, या सर्व जागांचं, हजारो जागांचं खऱ्या अर्थानं आपण नामात नाव त्या ठिकाणी समावेश केला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. आणि मग आज खऱ्या अर्थानं मला अभिमान आहे की माझ्या मतदारसंघामध्ये हे स्मारक या ठिकाणी उभं होतं, माझ्या मतदारसंघामध्ये या सा-, स्मारकाचं लोकार्पण होतं आणि माझ्या मतदारसंघामध्ये हे होत असताना फक्त हे स्मारक नाही तर हजारो लोकांचं, लाखो लोकांचं प्रेरणाचं ऊर्जास्थान आहे, हे आज या ठिकाणी मी उल्लेख करायला इच्छितो. आज खऱ्या अर्थानं जेव्हा मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो, आज आदरणीय पायलट जी आप यहाँ पर आए, मैं आपको बताना चाहता हूँ जिस तरह से अहिल्याबाई ने अनेक लोगों के लिए काम किया, उसी तरह से आदरणीय सतेज पाटिल साहब के नेतृत्व में हम कोल्हापुर में अच्छी तरह से काम यहाँ पर करते हैं. जिस तरह से उन्होंने कोल्हापुर के डेवलपमेंट में बहुत अच्छी तरह से काम किया है, एयरपोर्ट के लिए भी उन्होंने बहुत योगदान दिया है, बहुत सारे मीटिंग्स हमारे हम उनके नेतृत्व में हमने ली है. जिस तरह से एयरपोर्ट का डेवलपमेंट हो, कोल्हापुर में एक बड़ा इशू था वाटर सप्लाई का, वो इशू भी आदरणीय सतेज पाटिल साहब के नेतृत्व में हमने आज कोल्हापुर को देने की आज या जगह पे हमने प्रयास किया हुआ है. उसी तरह मैं कहना चाहता हूँ कि आज हमारा इसी कॉन्स्टिट्यूंसी में आज जहां पर आप आए हो, यहाँ पर उनके नेतृत्व में सचिन जी हमने कम से कम, आपको मालूम है, उन्नीस उन्नीस के बाद हमारे महाराष्ट्र में इलेक्शन हुआ और उन्नीस के बाद बीस और इक्कीस में आज आपको मालूम है कि कोविड का टाइम था और इक्कीस के बाद दो साल हमें मिला और दो साल आदरणीय सतेज पाटिल साहब के नेतृत्व में हमने हमारे कॉन्स्टिट्यूंसी में सात सौ करोड़ का काम आज किया है. मैं आपसे आपको ये बताना चाहता हूँ. आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सातत्यानं आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करायची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतो. मगाशी अनेक वक्त्यांनी साहेबांचा उल्लेख केला, कारण तो इतिहास आपण विसरून चालणार नाही. ज्यावेळी अनेक लोक साहेबांच्याकडे त्या ठिकाणी, भैयाजी तुम्ही असाल, बबनराव तुम्ही असाल, आदरणीय साहेबांच्याकडे आला आणि आपण सांगितले की एक स्मारक आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी झालं पाहिजे. साहेबांनी ताबड ताबडतोब त्यावेळी आदरणीय आजरेकर वहिनी असतील, देशमुख साहेब असतील, सचिन भाई असतील, यांना फोन लावला आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही नियोजन करा आणि आमच्या परिसरामध्ये इथं कुठल्याही परिस्थितीत आपण हे स्मारक या ठिकाणी उभा करा. आणि मला वाटते या सर्व लोकांचं देखील मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे, आभार व्यक्त केलं पाहिजे, ज्यांनी पाठपुरावा करून खऱ्या अर्थानं हे स्मारक उभा करायचं काम या ठिकाणी केलं. मी फार वेळ घेणार नाही, पण सर्वच आज धनगर समाज आमचा मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या मतदारसंघामध्ये असेल किंवा स्मारकाला असेल, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या स्मारकाला जो काही निधी लागेल तो निधी देण्याचं काम ऋतुराज पाटील ताकदीनं करेल, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण सगळेजण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माजी ग्रामविकास मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांना विनंती करतो.